जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. 15 मार्च रोजी बस्तर द नक्षल स्टोरी नावाचा चित्रपट रिलीज झाला. माझ्या व्हिडिओवर हे थंबनेल बघून या चित्रपटासंदर्भात बऱ्याचशा लोकांना असं वाटेल की हे ते चित्रपटाची समीक्षा किंवा त्याला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल हा व्हिडिओ असेल आणि बघून बरेच जण हे स्किपसुद्धा करतील हा व्हिडिओ. नेमकं हेच या चित्रपटासोबत सुद्धा झालेलं आहे. हा आजचा व्हिडिओ ह्या चित्रपटाच्या संदर्भातली माहिती देण्यासाठी, त्याची समीक्षा करण्यासाठी इतक्या दिवसांनंतर हा व्हिडिओ बनलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ बनलेला आहे एका उदासीन मानसिकतेबद्दल, हिंदुत्ववाद्यांच्या, आपल्या राष्ट्रनिष्ठांच्या, जे राष्ट्रवादी लोक स्वतःला सांगतात त्या लोकांच्या नक्षलवादाप्रती, माओवादाप्रती, समाजवादाप्रती जो उदासीन त्यांचा दृष्टिकोन आहे आणि त्या लोकांसाठी ज्या लोकांना एक गैरसमज आहे की आता एक इनफ अवेअरनेस हिंदू समाजामध्ये आलेली आहे, एक हिंदू समाज हा आता जागरूक झालेला आहे, त्यांना आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत, हिंदूंमध्ये एक व्यवस्थित जागृती होत आहे, असा लोकांना, ज्या लोकांचा गैरसमज आहे त्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. ज्या पद्धतीने मी नेहमी सांगत असतो की डाव्यांसाठी, पुरोगाम्यांसाठी, वामपंथ्यांसाठी ब्राह्मण ही पंचिंग बॅग आहे. काहीही झालं, त्यांचं पोट जरी दुखत असलं तरी ते म्हणतात की ब्राह्मणामुळे माझं पोट दुखतंय. त्याच पद्धतीची किंबहुना तशीच परिस्थिती आज हिंदुत्ववाद्यांची झालेली आहे. आज कुठलीही गोष्ट, कुठलाही मुद्दा आला, काहीही आलं की आपण इस्लाम, मुसलमान ह्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करतो, तिकडे आपण बघतो, जिहादी वृत्तींकडे आपण बघतो, जे की योग्यच आहे. पण बडे भाई का कुर्ता छोटे भाई का पैजामा हा घातलेला जिहादी वृत्तीचा एखादा व्यक्ती, त्याला ओळखायला काही वेगळं विशेष कौशल्य आपल्याला लागत नाही. कारण की जंगलात लागलेला वनवा फार दुरून लक्षात येतो, पण घरात आपल्या लागलेली आग जर आपल्याला दिसत नसेल तर त्या जंगलातल्या वनव्याने जाळण्याच्या पूर्वी आपण आपल्या घरात लागलेल्या आगीने जळून खाक होऊन जाऊ. ही साधी कल्पनाही, हा साधा विचारही हिंदू मनाला स्पर्श करत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. शाळा महाविद्यालयांपासून ते समाज मनापर्यंत, म्हणजे काल माझा समर्थक मला एक सांगत होता की 2 तास तो त्याच्या भावाला समजून सांगत होता की बाबा हे बस्तरसारखी गोष्ट, हे नक्षलवाद ह्या गोष्टी खऱ्या असतात. आणि तो ध्रुव राठीचा एक व्हिडिओ बघून आलेला मुलगा सांगतो की नाही नाही, हे नक्षलवाद वगैरे काही नसतं. बोको हराम आणि इसिस नंतर भारतामध्ये सर्वात शक्तिशाली भारतामध्ये एक संघटना आहे जे बोको हराम आणि इसिस नंतर सगळ्यात घातक आहे, शक्तिशाली आहे, वाईट वृत्तींनी भरलेलं आहे, ज्याने आजपर्यंत भारतामधल्या 15,000 जवानांची हत्या केलेली आहे, ज्या विचाराची लोक जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र भरलेली आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची लोक आहेत. जोरमसारखा अलीकडे चित्रपटाला जो नक्षलवादाचं समर्थन करतो, साई पल्लवी आणि राणा दग्गुबाटीचा चित्रपट साऊथमध्ये आलेला आहे जो नक्षलवादाचं समर्थन करतो. अर्बन नक्सलीची पाटी घालून गिरीश कर्नाडसारखी लोक मरेपर्यंत त्यांनी अर्बन नक्सलीची पाटी स्वतःच्या गळ्यामध्ये घातलेली आहेत. आणि JNU सारखे इन्स्टिट्यूट जे भारतामध्ये असलेल्या आतंकवादाला खतपाणी घालतात, भारत तेरे तुकडे हो गए असं म्हणतात.
ही लोकंसुद्धा त्याच विचारसरणीतून, त्याच मावच्या विचारसरणीतून येतात. या गोष्टीबद्दल आमच्या समाजामध्ये तितकीशी जागृती झालेली नाही आहे. हे सगळ्यात मोठं कारण आहे की आज आमची लोकं या बस्तरसारख्या चित्रपटाच्या बाबतीत उदासीन आहेत. आम्हाला फक्त काय हवं आहे, केरला स्टोरी का चालला, त्यानंतर the कश्मीर फाइल्स का चालला, कारण की इथे इस्लाम आहे, इथे मुस्लिम हा अँगल दिलेला आहे. कित्येक लोकांना या गोष्टीची कल्पना नसेल की Vivek Agnihotri ने त्याही पेक्षा एक सुंदर चित्रपट बनवला होता, जो सर्व दृष्टिकोनातून, टेक्निकली म्हणू नका, चित्रपटाच्या सगळ्या तांत्रिक दृष्टिकोनातून एक अतिशय उत्कृष्ट सिनेमा होता, जो सुद्धा नक्षलवादावर होता. Vivek Agnihotri चं मुख्य काम हे नक्षलवादाच्या विरोधातच होतं, हे बऱ्याच लोकांना याची कल्पना नसेल. त्या चित्रपटाचं नाव होतं बुद्ध इन ट्रॅफिक जाम, पण त्या चित्रपटाकडे कोणी ढुंकूनही पाहिलं नाही. अतिशय उत्कृष्ट सिनेमा होता तो, अभिनयाच्या दृष्टीने, तांत्रिक दृष्टीने, सगळ्या दृष्टिकोनातून, पण त्या चित्रपटाच्याकडे कोणी बघितलं सुद्धा नाही, कारण की तो चित्रपट सुद्धा नक्षलवादावर अवलंबून होता. आज रोजी व्याख्यात्यांमध्ये, वक्त्यांमध्ये सुद्धा जर का आपण बघितलं तर ज्या लोकांना नक्षलवादाची इस्तंभूत माहिती आहे आणि ज्या लोकांना त्याच्याबद्दल अवेअर करू शकतात, उदाहरण द्यायचं झालं तर कॅप्टन स्मिता गायकवाड. आज व्याख्यात्यांमध्ये आपल्याकडे हिंदुत्ववादी व्याख्याते म्हणजे जय श्रीरामचे नारे देणारे आणि मोठमोठे शेर वगैरे सांगून म्हणजे लोकांची गर्दी जमवणारे, टाळ्या मिळवणारे हे वक्त्यांची संख्या इतकी मोठी आहे. पण कॅप्टन स्मिता गायकवाड यांचे कितीशे कार्यक्रम आपण बघितलेले आहेत, कितीशे कार्यक्रम आज घेतले जातात किंवा नक्षलवादाच्या माहितीपर कितीशे कार्यक्रम ऑर्गनाईज केले जातात आपल्या हिंदुत्ववादी संघटनांकडून. द केरला स्टोरी म्हणू नका किंवा the कश्मीर फाइल्स म्हणू नका, ह्या चित्रपटासाठी लोकांनी स्वखर्चाने बऱ्याचशा लोकांना हे चित्रपट दाखवले, मुलींना हे चित्रपट दाखवले, तरुणांना हे चित्रपट दाखवले, पण ती अवेअरनेस नक्षलवादाच्या बाबतीत का नाही? नक्षलवादाला इतका कमी प्रतिसाद किंवा इतका क्षुल्लक गोष्ट समजण्याची ही वृत्ती आणि ही जी घातक वृत्ती आपल्या समाजामध्ये भिनलेली आहे, CAA NRC म्हणू नका किंवा कुठलाही मुद्दा म्हणू नका, जिहाद्यांची पाठराखण करण्यासाठी ताकदीनं उभे असलेले हे अर्बन नक्सली यांच्याबद्दल आमच्या समाजामध्ये अवेअरनेस का नाही? शाळा महाविद्यालयांमध्ये जे शिकवल्या जाते, मुलांच्या मनामध्ये जी घाण पेरल्या जाते, जो धर्मद्वेष पेरला जातोय, आंबेडकर वादाचं जे आवरण घालून तुमच्यावर जे आज हल्ले चढवले जात आहेत, जी झुंडशाही केल्या जाते, त्याच्या पाठीमागे कोणत्या शक्तींचा हात आहे याचा साधा विचारही का कोणी करत नाही? कोश्यारी जेव्हा म्हणाले की बाबा आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज तर ही जुनी गोष्ट झाली, पण अलीकडचे आदर्श, तर तेव्हा त्यांचं धोतर फेडण्याची गोष्ट करण्यात आली, त्यांना मारणाऱ्याला इनाम देण्यात आलं, इनाम घोषित करण्यात आलं. पण जेव्हा आनंद तेलतुंबडेसारखा अर्बन नक्सली, माओवादाचं समर्थन करणारा व्यक्ती सकाळमध्ये एक इंटरव्ह्यू देतो आणि त्यामध्ये म्हणतो की आंबेडकर आता जुना विषय झाला, आता आम्हाला नवीन आदर्शाची गरज आहे आणि तो नवीन आदर्श हा माओचा आदर्श आहे, तेव्हा त्याच्याबद्दल मात्र कुठलाही आंबेडकरवादी ब्र शब्द सुद्धा काढत नाही. ही जी साठगाठ आहे, हे जे एक पद्धतीने हे जे हातात हात घालून हा आंबेडकरवाद आणि समाजवाद आणि माओवाद हे जे सोबत चालत आहे, जो संभ्रम निर्माण केला जात आहे समाजामध्ये, त्याच्यातून जे अराजकता माजवण्याचा प्रयत्न केला जातोय, जो घाट घातला जातोय दंगलींचा आणि त्याची खापरं दुसऱ्यांच्या डोक्यावर फोडल्या जात आहेत, जे कोरेगाव भीमासारखं सत्र घडत आहे, दंगलींचं, आणि ते त्या दंगलींमध्ये जे दोषारोपण ज्या लोकांवर केलं जाते पण मुख्य दोषी हे दुसरेच आहेत, दुसऱ्यांवरच कारवाई आहे, दुसरेच लोक आतमध्ये आहेत, ती लोक ज्या विचारसरणीची आहेत त्याबद्दल माझा समाज का जागरूक नाही, त्याबद्दल माझ्या समाजाला का जाणीव नाही? हा सगळा विषय विचार करण्याजोगता आहे. आणि किती दुर्दैवाची गोष्ट आहे बघा की द बुद्धा इन ट्रॅफिक जाम सारखा चित्रपट हा थंड बस्त्यात गेला, कोणाला कल्पना सुद्धा नाही की असा चित्रपट बनला होता, पण द Kashmir file चालला, चांगली गोष्ट आहे, तो चालायलाच पाहिजे. द केरला स्टोरी चालला, पण तीच टीम जेव्हा म्हणजे अदा शर्मा म्हणू नका किंवा Vipul Shah म्हणू नका, तीच टीम जेव्हा द Bastar स्टोरी घेऊन येते, the Bastar the Naxal story घेऊन येते, तेव्हा तीच लोक त्या चित्रपटाकडे पाठ का फिरवतात? ही गोष्ट फक्त आणि फक्त आपल्यामधली अनअवेअरनेस दाखवते, किती अजाण आहोत नक्षलवादाच्या बाबतीत, ही गोष्ट आपल्यातले आपली ही भावना याच्यातून फक्त स्पष्ट दिसून येते. बरेच लोक असे म्हणतायत की बाबा बस्तर द नक्षल स्टोरी हा टेक्निकली थोडा वीक वाटतोय किंवा त्याचं प्रमोशन तशा पद्धतीनं झालं नाही, तर माफ करा. म्हणजे जर का आपण तांत्रिकदृष्ट्या म्हटलं, जर का सिनेमा बनवण्याच्या तांत्रिक गोष्टींचा विचार करता द केरला स्टोरी ही काही खूप काही उत्कृष्ट चित्रपट नव्हता. बऱ्याच लोकांना राग येईल हे ऐकल्यानंतर की बाबा तुम्ही असं कसं म्हणताय, पण तुम्हाला जर का चित्रपट निर्मितीची मूल्य, चित्रपट निर्मितीचं तंत्र जर का तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला एक सांगतो मी की डाव्यांमध्ये म्हणजे आता अलीकडे आलेला जोरम चित्रपट म्हणू नका किंवा अनुराग कश्यपचे चित्रपट म्हणू नका किंवा प्रकाश झ्याचा चक्रव्यूह म्हणू नका किंवा आजपर्यंत नक्सल समर्थक जेवढे चित्रपट बनलेले आहेत त्या चित्रपटाची प्रोडक्शन व्हॅल्यू, त्याचे ते तांत्रिकदृष्ट्या खूप उत्कृष्ट असतात. साधं डाव्या बाजूला झुकलेला अनुराग कश्यपचा ब्लॅक फ्रायडे सारखा चित्रपट जर का घेतला तर त्या तुलनेत द केरला स्टोरी हा फार थंड चित्रपट आहे. जर ब्लॅक फ्रायडेला आपल्याला 4 स्टार द्यायचे असतील तर त्याच्या तुलनेत तुम्हाला सांगतो द केरला स्टोरीला फक्त 1 स्टार मिळू शकेल. तांत्रिकदृष्ट्या तो ब्लॅक फ्रायडेच्या समोर इतका वीक चित्रपट आहे, तरी सुद्धा त्या चित्रपटाला प्रतिसाद मिळाला. त्याच्यामुळे तांत्रिकदृष्ट्या बस्तर हा कमकुवत आहे ही गोष्ट काही ऐकून घेण्याजोगती नाही आहे. तो चित्रपट चालला भावनेमुळे, लोकांच्या जागृतीमुळे, लोकांची जिहादी वृत्तीच्या विरोधातली जी जागृती आहे त्या जागृतीमुळे द केरला स्टोरी हा चित्रपट चालला. पण बस्तरच्या बाबतीत तसं का दिसून येत नाही? कारण की हा जागृतीचा अभाव आहे. चित्रपट निर्मितीच्या बाबतीत किंवा चित्रपट निर्मितीच्या मूल्यांच्या बाबतीत डावे पुरोगामी आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. त्यांच्याकडे खूप चांगले अभिनेते आहेत, त्यांच्याकडे खूप चांगले टेक्निशियन्स आहेत, त्यांच्याकडे खूप चांगले चित्रपट निर्मितीची मूल्य आहेत, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आपण त्याच्या बाबतीत खूप मागे आहोत. म्हणजे चंद्रप्रकाश द्विवेदी सारखे लोकसुद्धा ज्यांनी उपनिषद गंगासारखे किंवा मृत्युंजयसारखे किंवा चाणक्यासारखे सिरियल बनवल्या, मालिका बनवल्या, ते सुद्धा जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये येतात तर घाण करतात, माती खातात ते पृथ्वीराजसारखा चित्रपट बनवून. हे दुर्दैवाची बाब आहे आणि ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. पण तरी सुद्धा आपण ज्या पद्धतीनं the Kashmir file किंवा द केरला स्टोरी सारखे चित्रपट चालवू शकलो, त्या तुलनेत बस्तरला जो थंड प्रतिसाद मिळालेला आहे ही अत्यंत चिंतेची बाब आहे. ही गोष्ट फक्त एवढंच दाखवते, एवढीच गोष्ट निदर्शनास आपल्या आणून देते की ही यांची अर्बन नक्सलींची ही जी चळवळ आहे ती अजून खूप काळ जिवंत राहणार आहे, खूप काळ टिकणार आहे आणि अजूनही संघर्ष खूप मोठा आहे आणि अजूनही आपल्याला it's long way to go, आपल्याला अजूनही खूप पल्ला गाठायचा आहे.
आजही मी जे नेहमी सांगतो की ज्या गोष्टींबद्दल आपल्या समाजामध्ये जागृती निर्माण व्हायला हवी, आज आपण इतक्या कथा घेतोय, भाजप खूप सारे कथा स्पॉन्सर करते, खूप साऱ्या बाबा महाराजांना स्पॉन्सर करते, खूप सारे कार्यक्रम घेते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे काही वेगळी सांगायची गोष्ट नाही, सगळ्यांना माहिती आहे याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे आणि कोण हे, त्याला माझा विरोध नाही. ह्या कथांना, ह्या कार्यक्रमांना, हे मोठमोठे आपण धार्मिक उपक्रम घेतो त्यांना माझा काही विरोध नाही आहे. पण त्याचबरोबर आपण ह्यासारख्या चित्रपटांना प्रमोट करणं सुद्धा आपलं काम आहे. तो पैसा अशा चित्रपटांना बनवण्यासाठी, याची प्रोडक्शन व्हॅल्यू वाढवण्यासाठी, अशा चित्रपटांना प्रमोट करण्यासाठी, अशा चित्रपटांना बघायला प्रवृत्त करण्यासाठी आणि अशा पद्धतीच्या विषयांच्या बद्दल लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी जर का वापरला गेला तर ते अतिशय उत्तम होईल, एवढं माझं मत आहे. बलिदान मासाच्या बद्दल मला परवाला एका व्यक्तीने सांगितलं, मला 6-7 कमेंट आल्या, त्या बस्तर बद्दल नाहीत आल्या आणि त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर येणाऱ्या चित्रपटाच्या संदर्भात आल्या की बलिदान मासामध्ये हा चित्रपट आम्ही बघावा का किंवा आम्ही बघू शकत नाही, आम्ही कुठल्या पद्धतीने मनोरंजन घेत नाही. तर मित्रांनो, माझ्या तमाम श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माझ्या तमाम साथीदारांना मी सांगू इच्छितो आणि जेही कोणी बलिदान मास पाळतं त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की बस्तर द नक्षल स्टोरी किंवा Swatantra Veer Savarkar हे मनोरंजनासाठी मौज म्हणून पाहण्यासारखे चित्रपट नाही आहेत. हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आपण तिथं मौज मजा करायला पॉपकॉर्न खात लव्ह स्टोरी बघायला जात नाहीये. ह्या अशा चित्रपटांना प्रमोट करणे, लोकांपर्यंत हा विषय पोहोचवणे, ठीक आहे, तो मनोरंजनाच्या माध्यमातून पोहोचतोय, पण त्याला खतपाणी घालणं हे आपलं काम आहे, हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्याच्यामुळे हे मौज मजा आहे आणि आम्ही ते करणार नाही वगैरे ह्या फालतू गप्पा आहे. तुम्ही व्याख्यान ऐकताय, तुम्ही लोकांचे चांगले विचार ऐकताय, तुम्ही गाथा ज्ञानेश्वरी वाचताय, त्याची पारायण करताय, त्याच पद्धतीने हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आपण अशा पद्धतीच्या प्रत्येक गोष्टीला, मग ती कथा असो, कादंबरी असो, चित्रपट असो किंवा कुठल्याही माध्यमातून आपल्यापर्यंत जर का असा विषय येत असेल तर त्याला प्रमोट करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. एक भारताचं सुजाण नागरिक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे, एक राष्ट्रनिष्ठ व्यक्ती म्हणून आपलं कर्तव्य आहे. हे दुर्दैवाची गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे, अतिशय निंदनीय बाब आहे की बस्तरसारखा चित्रपट चालला नाही. त्याला काहीही कारण असो, पण त्याच्याबद्दलचं अवेअरनेस हे कमी पडलेलं आहे. ही फार दुर्दैवाची बाब आहे. आपण नक्षलवादाच्या बद्दल आपल्याला साध्या साध्या गोष्टी माहीत नाही तो की जर का मुंबईमध्ये एखादी चळवळ उभी राहिली तर त्याला मुंबईवाद आपण म्हणणार नाही, पुणेवाद आपण म्हणणार नाही, पण नक्षलबाडीमध्ये निर्माण झालेल्या चळवळीला नक्षलवाद का म्हटलं गेलं? कारण की माव ही बाहेरची संकल्पना आहे. कधी आपण हा विचार करतो का की बाबा हे नक्षलवाद हे नाव का प्रमोट केलं गेलं? छोट्या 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 गोष्टी ज्या आपल्या मनावर बिंबवल्या गेल्या, यांच्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो आणि हे बंदुकी हातात घेतात, पण त्या बंदुकी येतात कुठून हा विचार करतो का? अत्यंत सोफिस्टिकेटेड वेपन्स त्यांच्याकडे आहेत, AK-47 सारखे. आता अलीकडे गडचिरोलीमध्ये काही शस्त्र पकडल्या गेली. ज्या लोकांना खाण्याची व्यवस्था नाही आहे, ज्यांच्याकडे सुखसुविधा नाही आहे, त्यांच्याकडे बंदुकीचे कारतूस, त्यांच्या गोळ्या, त्या बंदुकी, सोफिस्टिकेटेड वेपन्स येतात कुठून हा तरी साधा आपण विचार केला का? जी लोक त्यांना ते साहित्य पुरवतात ती लोक त्यांना सुखसुविधा का पुरवत नाहीत हा आपण कधी विचार केलाय का? रस्ता बांधणं झाल्यानंतर JCBने येऊन तो रस्ता उकरून काढला जातो, तिथे कुठल्या पद्धतीची डेव्हलपमेंट पोहोचू दिल्या जात नाही. टाटा सारख्या लोकांना तिथून स्वतःचे प्रोजेक्ट मागे घ्यावे लागतात. याचे काय कारण असतील याचा कधी कोणी विचार केला का?
ते नक्सली केवळ जंगलात राहतात ही जी आपली समज आहे, हा जो आपला गैरसमज आहे, आज आपल्या शाळा महाविद्यालयांमध्ये सुद्धा मुलांना लाल सलाम शिकवला जातोय, त्यांना शस्त्र घ्यायला प्रवृत्त केलं जातंय. म्हणजे सुधा भारद्वाज सारखी लोक म्हणू नका, गौतम नवलखा सारखी लोक म्हणू नका, मोठमोठे प्राध्यापक लोक विद्यार्थ्यांना सशस्त्र क्रांती करा, या सत्तेला उलथून टाका, तुम्ही हातात सत्ता घ्या, रक्तरंजित क्रांती झाली पाहिजे, त्याशिवाय सत्ता तुम्हाला मिळणार नाही. आहे रे नाही रेचा हा संघर्ष समाजामध्ये पेरला जातोय, हा शाळा महाविद्यालयांमधून पेरला जातोय. डॉक्टर म्हणू नका, इंजिनियर म्हणू नका, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची लोक भरमसाठ भरलेली आहेत. या गोष्टी आपल्याला माहिती आहेत का? अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की आम्ही फक्त हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान खेळत बसलोय, पण आमच्या समाजापुढे, आमच्या राष्ट्रापुढे हे जे मोठं संकट आज उभं ठाकलेलं आहे, वेगवेगळ्या स्वरूपाने, वेगवेगळ्या नावारूपाने आपल्यासमोर जे उभं ठाकलेलं आहे आणि ज्याच्यातून जिहादी वृत्तींना सुद्धा खतपाणी घातलं जात आहे, ह्या गोष्टीकडे आमचं दुर्लक्ष आहे. यापेक्षा अतिशय दुर्भाग्याची गोष्ट दुसरी कोणतीही असू शकत नाही. दुर्दैव आहे, बस्तरला आपण समर्थन देऊ शकलो नाही, त्याला सपोर्ट करू शकलो नाही, पाहिजे तसं त्याला प्रतिसाद मिळालेला नाही. ती खूप चालायला पाहिजे होती केरला स्टोरीपेक्षा आणि काश्मीर फाईलपेक्षाही हा चित्रपट खूप पुढे जायला पाहिजे होता. दुर्दैवाची गोष्ट तसं घडलं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा असं घडू नये, ही अवेअरनेस कंटिन्यू लोकांपर्यंत पोहोचत राहावी, त्यासाठी मला सहकार्य असू द्या, तुमची इच्छा असेल तर. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.